कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. राजापूरच्या कोदवली नदीवर श्रमदान आणि लोकवर्गणीतून बांधला बंधारा. बंधारा भागवणार पाच हजार ग्रामस्थांची तहान. कोकणचा विकास सुरू आहे की भकास करायचं ठरवलंय? अवकाळी पावसामुळे राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था समोर. मुलीचं प्रेम तोडण्यासाठी बुवाबाजीचा आधार. अलिबाग तालुक्यातील ताडगाव येथील धक्कादायक प्रकार उघड. आणि एकतीस मे पासून होणार पावसाळी मासेमारी बंद. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर पंचायत समितीचा दोन हजार पंचवीस पाणी टंचाई आराखडा फेल झाला आणि पंचायत समितीची पोलखोल झाली असून पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी केलेल्या राजापूर तालुका शंभर टक्के टँकर मुक्तीची घोषणा ही केवळ हवेतच विरली असल्याचं दिसून येत आहे. कोणत्याही सरकारी योजनेवर अवलंबून न राहता कोदवली गावातील वाडी प्रमुखांनी प्रत्येकी पाच हजार रुपये जमा करून कोदवली नदीवर सिमेंटचा बंधारा बांधून कोदवली गावातील एकूण पाच वाड्यांना पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करून दिली आहे. राजापूर तालुक्यात अजूनही अनेक वाड्या वस्त्या पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत.
हे काम सर असं एकाएकी म्हणजे किती वर्षापासून ताने पाण्याची ताण भागवण्याचा प्रयत्न होतेच, पण यावेळेला एकाएकी असं झालं की मागे गेल्या जानेवारीच्या दहा अकराला आमची एक सभा झाली आणि त्या सभेत सभेला नवीन तरुण वर्ग बराचसा उपस्थित होता आणि त्यावेळेला हा आम्ही जेव्हा प्रश्न मांडला तेव्हा ते लोक जेव्हा तरुण मुलं सध्या जेव्हा मे महिन्यात गावी येतात तेव्हा त्यांना अक्षरशः पाणी प्यायला मिळत नाही अशी त्यांची खंत होती. तर त्यावेळी तरुण मुलांनी पुढाकार करून पहिलं ही लोकवर्गणी काढायचा भरघोस प्रयत्न केला आणि त्यांनी जाहीर केलं आणि त्याप्रमाणे ते केलं. म्हणून ही सुरुवात त्याच्या माध्यमातून असं मी तरी म्हणेन की तरुण वर्गामुळेच झट झटकन प्रयत्न यशस्वी झाले. आणि तेव्हाच ठरलं की कधी लोकवर्गणी करण्याचं कारण की शासकीय मदतीने जी कामं होतात ती लवकर होत नाहीत, तर मुलांना असं वाटलं की किती वर्ष त्याच्यावर जातील, तर आपण थोडा पुढाकार घेऊन जर आपण पैसे घातले तर आम्हाला वर्षाच्या आतच रिझल्ट मिळेल. म्हणून हा लोकवर्गणी आणि लोकसहभाग आणि लोक स्वनिधी आणि त्यातून दानशूर व्यक्तींचं देणगी अशा पद्धतीने निधी जमा केलेला आहे.
हा जो बंधारा आहे हा बंधारा बांधण्याचं आम्ही ज्यावेळी ठरवलं त्या ठरवण्यासाठी जो निधी आहे तो निधी आम्ही जमा करण्याचा प्रयत्न केला आणि तसं केला तर जवळजवळ आमचं टार्गेट कॉन्ट्रॅक्टरला विचारल्यानंतर त्याने सांगितलं सोळा लाख दहा हजार, तर आ- आम्ही जो केलेला आहे तो जवळजवळ दहा लाखाच्या पलीकडे, म्हणजे अकरा लाखापर्यंत आमचं जमा केलेला आहे आणि उरलेला आमचा करायचा प्रयत्न आहे. आणि त- तसेच स्थानिक आमदार वगैरे आहेत, आमदारांनी केलं, काही संस्था आहेत त्या संस्थांनी सुद्धा केलं आणि गावातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी व्यक्तीने सुद्धा या पाण्यासाठी अ, मदत केली. मोठा मोठी शिया शियाचा असं वाटा आहे त्यांचा. आणि त्यामुळे ह्या हा जो हे जे काम आम्ही घेतलेलं आहे बंधाऱ्याचं, हे बंधाऱ्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होतं आहे आणि लोकांना पाणीसुद्धा लवकरात लवकर मिळणार आहे आणि आमच्यासाठी सगळ्यांसाठी अगदी आनंदाची गोष्ट म्हणावी लागेल.
इथे अ, हा बंधारा बांधला जात आहे. खरोखर ग्राम ग्रामीण लोकांची फार गैरसोय होती पहिली पाण्याची आणि पाणी अ, मे महिन्यापासून मिळतच नव्हतं म्हणायला हरकत नाही. परंतु आता हा जो बंधारा बांधला जातो आहे लोकवर्गणीतून आणखीन सगळ्यांच्या श्रमदानातून, फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या गाव गावच्या साऱ्या लोकांसाठी. आणि आता पाणी कायमचं मिळेल ही आमची पूर्णपणे आशा आहे. आम्हाला आणखीन आमचं जे जे पाण्याचं जे दुर्भिक्ष होतं ते पार निघून जाणार आहे. म्हणून सर्वांना जे काही वर्गणी ज दिलेली आहे, कोणी दान सुराणी दान म्हणून दिलेलं आहे आणि या बंधाऱ्यासाठी ज्या ज्या लोकांनी सपोर्ट केलेला आहे त्यांच्यासाठी खरोखर मी धन्यवाद देतो.
अ, संस्थेच्या वतीने हे जो पाठीमागं बंधारा दिसतोय तो बंधारा आम्ही अ, हाती घेण्याचं काम एवढंच आहे की गावात जी पाणी टंचाई आमच्या एक अ, सुरू अ, होती कित्येक वर्षापासून, त्याचं आम्ही कारण शोधलं असता आम्हाला असं कळलं की ह्या ठिकाणी जी अ, नदी आमची आहे त्याच्यात त्याचा जी लेवल आहे पाण्याची ती खूप कमी होते आणि इथे जर बंधारा बांधला तर आपल्याला निश्चितपणे पाण्याची पातळी वाढेल. शेजारी आमची जी विहीर आहे ती अ, पूर्ण होऊ श पूर्ण त्याची पातळी वाढू शकेल आणि आमची पाण्याची जी अ, गैरसोय दूर होऊ शकेल. यासाठी आम्ही स्वखर्चातून सॉरी स्वनिधीतून आम्ही अ, अ, ही हा बंधारा बांधत आहोत. त्यासाठी अनेक संस्थांनी आम्हाला मदत केली. हे संस या बंधाऱ्याचं बांधकाम अ, दिगंत स्वराज फाउंडेशन ही संस्था करते, पालघरमधली संस्था आहे आणि त्यांनी को कोणत्याही प्रकारचा मोबदला नाही, फक्त लेबर कॉस्ट हा घेऊन आणि आम्ही हा जो खर्च आहे तो अ, स- ग- आमच्या म- संस्थेच्या वतीने करून अ, ही सहा बंधारा पूर्ण करण्याचाच आमचा प्रयत्न अ, चालणार आहे. त्यासाठी आमचे स्थानिक आमदार जे आहेत त्यांनीसुद्धा म्हणजे अ, भैया सामंत यांनी आम्हाला सहकार्य करायचं ठरवलं आहे. जी रिटर्निंग वॉल आहे या लागणारी आहे संरक्षक भिंत, ती सुद्धा त्यांनी बांधून देतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
रत्नागिरीतल्या संगमेश्वरजवळ शास्त्री पुलावरची ताजी घटना आहे. फक्त पंधरा मिनिटं पाऊस पडला आणि पाणी साचलं आणि जास्त पाऊस पडला असता तर काय होईल? दोन दिवसांपूर्वी पडलेल्या अवकाळी पावसामुळे राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था एका जागरूक नागरिकाने स्वतःच्या मोबाईलवर केलेलं चित्रीकरण सोशल मीडियावर पोस्ट करताना दिलेली प्रतिक्रिया किती बोलकी आहे त्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे.
बघा ना, इंजिनिअरिंगची क्वालिटी बघा, हा खतरनाक भाई. धरण धरण साचले इथं आणि कुठं गटर आहे आता इथं जेसीबीने हा इकडे फोडणार आणि मग दुसरा आणि परत इथलं पाणी काढणार. बरं आत्ता काढतील हो. हे बघा, हा शाबास, काढा काढा तुम्ही काढा. ही खतरनाक इंजिनिअरिंग आहे आपल्या भारताची आणि कोकणाच्याच नशिबाला आली. हे बघा, इकडनं यांनी खोदलं आणि गटर काढलं, आता बांधलेलं परत तोडलं. ही आमच्या कोकणाची परिस्थिती आहे बाबांनो. ही रस्त्याची क्वालिटी आहे. बघा पाणी आलं बघा बाहेर. म्हणजे ह्याला काय नसेल का की ह्याला गटर सिस्टम काय असेल. आता नवीन रस्ता तो कसा उकरतोय बघा. आणि आता ह्या बाजूला पाणी सोडणार, मग हे पाणी मोठा पाऊस आला की किती साचणार, किती पाणी आहे बघितलं तुम्ही. हे बघा किती पाणी आहे. आणि भरावाचा पूल आहे हा. हे पाणी जर जिरलं आता, हे बघा उडवा बघा, शाबास. खतरनाक लोक आहेत आपल्या भारतात. बघा कसं पाण्याचे पाट वाहतात, कसा बांधला असेल रस्ता ह्यो. संगमेश्वर शास्त्री पुलावरचा आहे हा प्रसंग. आणि अर्धा तासही पाऊस लागला नसेल मला वाटतं. हळू पाऊस होता, कोकणासारखा पाऊस होता. जर कोकणासारखा पाऊस असता तर मग मला वाटते की हे सगळं भरलं असतं पाण्याने.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातील तांबडी अत्याचार आणि हत्या प्रकरणी सत्र न्यायालयानं दिलेला निकाल हा अत्यंत अन्यायकारक आणि दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया देत उच्च न्यायालयात जाऊन या प्रकरणाची दाद मागणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे.
कालावधीमध्ये तांबडीच्या परिसरामध्ये अत्यंत निंदनीय, निषेधार्ह अशी घटना घडली होती आणि ती घटना घडल्यानंतर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील त्यांच्या नियंत्रणाखाली एक स्वतंत्र त्या सर्व प्रकरणाच्या चौकशीसाठी आपण एक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची टीम नेमली होती. त्यातून त्या प्रकरणामध्ये, त्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये आणि हत्येच्या प्रकरणामध्ये जे काही गुन्हेगार आहेत त्यांना पकडण्यात आलं होतं.
आणि त्याच्यानंतर ती संबंधित केस ही कुटुंबाच्या वतीने फास्ट ट्रॅकमध्ये चालावी, कोर्टात चालावी यासाठी आपण सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांनाही सरकारच्या वतीने त्या पीडित कुटुंबाच्या वतीने नेमण्यात आलं होतं. उज्ज्वल निकम साहेबांनी स्वतःसुद्धा एकही तारीख ही कोर्टाने दिलेली कधीही म्हणजे चुकवली आहे किंवा त्याच्यामध्ये आपण वेळ मागितली आहे असं कधी त्यामध्ये झालेलं नव्हतं. विटनेसेस असतील, डी एन ए रिपोर्ट्स असतील, सगळ्या ज्या ज्या काही बाबी ह्या म्हणजे आपली जी केस आहे ती स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टिकोनातून जे आहे त्या पद्धतीनं मांडण्यात आली. न्यायालयीन तो निकाल आहे, दुर्दैवी आहे, अन्यायकारक आहे, ही बाब आम्हाला निश्चितपणाने म्हणजे खेदजनक आहे खरं तर. आणि न्यायालयीन असल्यामुळे अधिक आम्हाला काही त्या भाषेत म्हणजे तो एक जो काही आमच्यातला जे काही भावना आहेत त्या व्यक्त करता येत नाही, पण त्याच्या संदर्भातली जी काही अपील आहे ती आपण उच्च न्यायालयात करत आहोत. जो काही निकाल आलेला आहे तो आपल्याला अजिबातही मान्य नाही, तो आम्हाला पटलेला नाही आहे आणि त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याची ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे, आमची तितकीच जबाबदारी आहे. आणि त्यानुसार विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन उज्ज्वल निकम साहेबही स्वतः त्याच्यामध्ये बारकाईनं ड्राफ्ट तयार करणं, ती अपील तयार करणं, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आमच्या सुरू आहेत रोज. म्हणजे आजही माझं त्यांच्यासोबत बोलणं झालं, कालही झालं. बारकाईनं आम्ही त्या संदर्भामध्ये म्हणजे स्ट्रॉंग अपील आपल्याला कशी करता येईल उच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भातली आम्ही जी काही योग्य ती तयारी आणि खबरदारी आहे ती आम्ही घेत आहोत.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील सालाव ताडगाव येथील एका विहिरीमध्ये विष टाकल्याचा संशय रविवारी सकाळी निर्माण झाला होता. या घटनेनं परिसरात काही काळ तणाव आणि संतापाचं वातावरण झालं होतं. मात्र मुलीचे प्रेम तोडण्यासाठी त्या व्यक्तीने बुवाबाजीचा आधार घेतल्याची माहिती तपासांती समोर आली. अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याविरोधात रेवदंडा पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. एका मुलीला तिच्या प्रियकरापासून अलिप्त करण्यासाठी भोंदू बाबाने मुलीच्या वडिलांना एक युक्ती दिली होती. या युक्तीचा वापर करण्यासाठी गेलेल्या त्या व्यक्तीला ग्रामस्थांनी रंगेहात पकडलं. प्रेमापासून मुलीला वेगळं करण्यासाठी बाबाने मंतरलेली जडीबुटी मुलीच्या वडिलांकडून थेट गावच्या विहिरीत टाकण्याचा प्रकार उघड झालाय. या विहिरीत ही जडीबुटी टाकली, त्या विहिरीचे पाणी पिण्यास या व्यक्तीने नकार दिल्यानं या गावकऱ्यांना विहिरीत विष टाकल्याचा संशय आला. यानंतर या ग्रामस्थांनी रेवदंडा पोलीस स्टेशन गाठत संपूर्ण घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलंय. उर्वरित तपास येथील पोलीस करत आहेत. ग्रामस्थांनी रेवदंडा पोलीस ठाण्यात एकच गर्दी करून या घटनेसंदर्भात संताप व्यक्त केला आहे. आपल्या मुलीला प्रियकरापासून अलिप्त करण्यासाठी भोंदूबाबाने मुलीच्या वडिलांना सांगितलेला हा प्रकार उघड झाल्यानंतर नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. भोंदूबाबाने मंतरलेली जडीबुटी मुलीच्या वडिलांकडून थेट गावच्या विहिरीत टाकण्याचा प्रकार केला गेला. मात्र ही गोष्ट ग्रामस्थांच्या लक्षात येता त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. ग्रामस्थांनी घडलेला सर्व प्रकार रेवदंडा पोलीस ठाण्यात सांगितला. त्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेऊन चौकशी देखील सुरू केली आहे. दरम्यान असा चुकीचा प्रकार घडल्यानं ग्रामस्थ संताप व्यक्त करताना दिसत आहेत.
का आप- बघा, विष टाकला काय टाकला विषय वेगळा आहे. तो आता काय सांगतोय की काहीतरी मांत्रिक बिंत्रिक विषय आहे. तुम्ही आमच्या विहिरीत भात टाकलाच का? हा गुन्हा दाखल करा, हा गुन्हा दाखल करा. आमच्या विहिरीत टाकलाव का? आमच्या हिंदू धर्मात तुमचा मुस्लिम धर्म टाकलाच का?
दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा उद्या निकाल लागणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ लवकरच दहावीचा निकाल जाहीर करण्याची शक्यता वर्तवली जाते. बारावीचा निकाल लागल्यानंतर दहा दिवसांच्या आत निकाल लागेल असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे विद्यार्थी निकालाची आतुरतेनं वाट पाहत होते. अखेर उद्या दहावीचा निकाल लागणार आहे. दरम्यान यंदा राज्यातून सोळा लाखांपेक्षा जास्त विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले होते. राज्यातील तेवीस हजार चारशे ब्याण्णव माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांनी यासाठी नोंदणी केली होती. निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजल्यापासून त्यांचे गुण ऑनलाईन पाहता येतील. बारावीचा निकाल लवकरच लागल्यामुळे पदवी प्रवेश परीक्षा प्रक्रिया लवकर सुरू झाल्या. त्याचप्रमाणे दहावीचा निकाल उद्या लागल्यानंतर लगेचच अकरावीची प्रवेश प्रक्रिया देखील सुरू होणार आहे. देश देशाचं संरक्षण पॉलिसी या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे सर्व मंडळी काम करतायत. देशावर अशा प्रकारचे संकट येत असतात त्यावेळी टीका टिप्पणी न करता देशाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं असतं. हे काम विरोधकांनी करायला पाहिजे असा सल्ला खासदार नरेश म्हस्के यांनी दिला आहे.
हे बघा, देश, देशाचं संरक्षण, पॉलिसी या सर्व गोष्टींवरती माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर गृहमंत्री अमितभाई शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह ही सर्व मंडळी काम करतायत. देशावरती ज्यावेळी अशा पद्धतीची संकट येत असतं त्यावेळी टीका टिप्पणी न करता देशाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं असतं. हे काम विरोधकांनी करायला पाहिजे, एवढंच मला बोलायचं आहे. मला कोणाचं नाव घेऊन टीका टिप्पणी करायची नाहीये, परंतु देशाचं स्वातंत्र्य, देशाचं संरक्षण करण्याकरता जी मंडळी सत्तेवर आहेत, जे लोक निर्णय घेतात त्याच्या पाठीमागे आपण उभं राहणं गरजेचं आहे.
लोकमान्य टिळक स्मारक मंदिरातील रामभाऊ साठे हे वास्तुसंग्रहालय रत्नागिरी जिल्ह्याचा अतिशय महत्त्वाचा ठेवा आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून या वास्तुसंग्रहालयासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. चिपळूणच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली. चिपळूणमधील लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराच्या रामभाऊ साठे वास्तुसंग्रहालयाचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते झाले. यानंतर झालेल्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रातील कार्यक्रमात ते बोलत होते.
रामभाऊ साठे वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन करत असताना या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला देखील आनंद एवढ्यासाठीच आहे, कारण दोन हजार एकवीसचा पूर मी स्वतः बघितला चिपळूणचा.
आणि त्या चिपळूणच्या पुरामध्ये चिपळूण शहराची, चिपळूणातल्या नागरिकांची कशी वाताहत झाली होती याचा मी देखील साक्षीदार आहे. आज खरं तर माझ्या नावानं सांगितलं जातं की हे पैसे मी दिले, पण प्रकाशजी काही लोक हे पडद्याच्या मागे असतात, त्याला आपण हिडन म्हणतो. मला आठवतं की माझ्या रत्नागिरी नगरपालिकेला साडेचार कोटी रुपयाचा निधी माननीय तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी नगरविकास खात्याचे मंत्री असताना मंजूर केला होता. आणि त्याच कालावधीमध्ये हा पूर आला आणि पूर आल्यानंतर माझा आणि प्रकाश देशपांडे साहेबांचं बोलणं झालं की या वस्तू संग्रहाला पुन्हा एकदा ताकदीनं उभं करावं लागेल, कारण ही चिपळूणची नाही तर रत्नागिरी जिल्ह्याची फार मोठी असेट आहे, फार मोठा ठेवा आहे. मी तात्काळ त्या जिथं होतो तिथूनच माननीय eknath shinde साहेबांशी फोनवर चर्चा केली. मला eknath shinde साहेबांनी सांगितलं की सध्या तुम्हाला दिलेले जे पैसे आहेत त्यातले पन्नास लाख रुपये मी चिपळूणच्या त्या वस्तू संग्रहाला देतोय असं जाहीर करा, ते हे पैसे आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की भाईंनी सांगितलेला किस्सा किंवा भाईंनी केलेला उल्लेख हा अतिशय महत्वाचा आहे की जो मदत करतो त्याला विसरण्याची प्रवृत्ती फार मोठ्या पद्धतीनं बळावत असताना तुमच्यासारख्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी आमची सगळ्यांची आठवण ठेवली, हा खऱ्या अर्थानं रत्नागिरी जिल्ह्याचा संस्कार आहे. आणि हाच संस्कार भाईंच्या भाषेमध्ये वृद्धिंगत व्हावा ही माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
सध्या मे महिन्यामध्ये कोकणात अनेक पर्यटक दाखल झालेत. यापैकी दापोली, गुहागर, रत्नागिरी, चिपळूण या शहरांना पर्यटकांनी जास्त पसंती दिली आहे. प्रवास करत असताना दापोलीहून गुहागर तालुक्यात जाण्यासाठी दाभोळ धोपवे फेरीबोटीचा चांगलाच उपयोग होतोय. नेहमी वाहतूक करणारे नागरिक, पर्यटक, व्यावसायिक इतकंच नव्हे तर मालवाहू ट्रकला या फेरीबोटीचा उपयोग होत आहे. दापोली ते गुहागर तालुक्याचा प्रवास करण्यासाठी चिपळूण मार्गे गेल्यास जवळपास दीडशे किलोमीटर प्रवास करावा लागतो. मात्र या फेरीबोटीमुळे हा प्रवास अवघ्या काही मिनिटातच फक्त दाभोळ खाडी पार करून होतोय. सकाळपासून रात्री दहा वाजेपर्यंत असलेल्या या सुविधेचा नागरिक चांगला उपयोग करताना पाहायला मिळत आहे. कोकणमधील दळणवळण वाढवण्यामध्ये अशा फेरीबोटींचा चांगलाच हातभार लागतोय. यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणात कोकणाकडे आकर्षित होत आहेत. पावसाळी मासेमारी बंदीच्या पार्श्वभूमीवर पर्ससीन नेट मासेमारी नौकांची आवराआवर सुरू झाली आहे. नौकांवरील जाळी उतरवून तसेच नौकांची डागडुजी करून त्या शाकारून ठेवण्याची तयारी सुरू झाली आहे. एकतीस मेच्या मध्यरात्रीपासून पावसाळी मासेमारी बंदी सुरू होत आहे. यावर्षीचा मासेमारी हंगाम फारच तोट्याचा गेल्याचं मच्छीमारांचं म्हणणं आहे. रत्नागिरी जिल्ह्याला एकशे सदुसष्ट किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला असून सुमारे पावणे तीन हजार यांत्रिकी आणि बिगर यांत्रिकी नौका मासेमारी करतात. यातील सुमारे दोनशे पन्नास नौका पर्ससीन नेट मासेमारी करणाऱ्या आहेत.
एक सप्टेंबरपासून पर्ससीन नेट मासेमारी सुरू होते. पर्ससीन नेट मासेमारी नौकांवर मोठ्या प्रमाणात परराज्यातील खलाशी, पागी, तांडेल कामासाठी आणले जातात. या सर्व कामगारांना दहा ते वीस मे पर्यंत पर्ससीन नेट नौकांवरून कार्यमुक्त करण्याचा करार नौका मालकांकडून केलेला असतो. त्यानुसार पर्ससीन नेट मासेमारी नौकांची कार्यवाही सुरू झाली आहे. पर्ससीन नेट नौकांवरील खलाशी, पागी आणि तांडेल यांना राहिलेला पगार देऊन नौका मालक त्यांची कामावरून मुक्तता करू लागले. त्यामुळे मासेमारी नौका बंदरात आणून त्यावरील जाळी काढून सुकवण्यासाठी ट्रकमधून नेली जाऊ लागली आहे. त्याचवेळी पावसाळ्यात नौका नादुरुस्त होऊ नये यासाठी आवश्यक असणारी देखभाल दुरुस्तीची कामं देखील करून घेतली जात आहेत. येत्या वीस मे पर्यंत बहुसंख्य पर्ससीन नौकांची मासेमारी थांबणार आहे. रायगडच्या अलिबागमध्ये आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या पारंपरिक घोडागाडी आणि बैलगाडी शर्यतींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. घोडागाडीच्या दोन गट आणि बैलगाडीच्या तब्बल नऊ गटांमध्ये शेकडो स्पर्धकांनी आपलं कौशल्य आणि ताकद दाखवत शर्यती गाजवल्यात. बैलगाडी स्पर्धेत आद्य अमित नाईक याच्या गाडीनं प्रथम क्रमांक पटकावलाय. यावर्षी अलिबाग मुरुड विभागात झालेल्या बैलगाडी शर्यतींमध्ये आद्य अमित नाईक यांच्या गाडीनं चौदा वेळा नंबर पटकावलाय, तर सलग सहा वेळा फायनल मारले आहेत. बैलगाडी शर्यतीच्या नऊ गटांमध्ये चुरशीचा सामना पाहायला मिळाला. ग्रामीण भागातील पारंपरिक खेळ जिवंत ठेवण्याच्या उद्देशानं आयोजित करण्यात आलेल्या या शर्यतींना प्रचंड प्रतिसाद लाभला. या स्पर्धेचे विशेष आकर्षण म्हणजे फायनल स्पर्धेत घोडागाडी शर्यतीत आद्य अमित नाईक यांच्या गाडीनं प्रथम क्रमांक पटकावत पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे बक्षीस आणि मानाची गदा मिळवली आहे. त्यांच्या घोड्याच्या वेगाने उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या पाठोपाठ प्रसन्न सुर्वे यांनी दुसऱ्या क्रमांकाची घोडागाडी स्पर्धा जिंकून तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयांचं बक्षीस पटकावलं, तर मिलिंद वामन पडवळ यांनी तृतीय क्रमांक पटकावला आणि बावीस हजार दोनशे बावीस रुपयांचं बक्षीस मिळवलं आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.